शांत राहायचं, अजिबात जातीवाद कुणी करायचा नाही, धिंगाणा करायचा नाही, काय नाही काय. ते काय काय करतात बघायचं. आता तीन गोष्टीवरती सांगितलं, त्याचं लक्ष ठेवा. कोणाकडे टँकर असले तिथं पाण्यात टँकर आणून लावा भरून टँकर पाण्याचं. कोणाकडे काही सावली करायला असलं तर ते करा. कोणाकडे काय काय व्यवस्था असेल, कोणाला काही पाणी द्यावं वाटलं द्या. आपल्या इथं पत्रे टाकायचे आणि थोडे थोडे द्या दोन दोन तीनशे रुपये तुम्ही सगळेजण ते मंडप वर टाकायला पत्रे टाका भरून जाईन मरून मी गळायला लागलं तुम्ही टाकून जाईन वाकड टांगड्या झाल्या सरळ नाही व्हायच्या. पत्रे फेत्रे टाकायचे. हा अरे घरी एकशे तीस गाव काय अरे किती सोपं आहे.
दहा दहा गाव एका गावाला दहा. सांगायचे का? सांगायचे सगळ्या गावाला.
हा?
दहा द्यायचे दहा. एक गाव एक पत्रा करू.
दानात नाही राहिला मग पुरे पत्रे टाकायचं का बरं लिहून देऊन ते सगळं.
राहायला सुद्धा सोय होईल पावसाळ्यात.
गावात घ्या काही वाटून, पाण्याच्या बाटल्या काही वाटून घ्या, काही जण पाण्याच्या बाटल्या द्या. आणि जर लोक वाढले, सगळ्यात महत्वाचं राहील, जर लोक वाढले तर मी पडल्यावर राहीन बरं का, मला तुम्हाला सांगता नाही येत.
हम्म, हम्म.
मधुगिरीच्या गावाचे टप्पे लावा,
हम्म.
वीस वीस गाव, वीस वीस.